जॉन,
मस्त ऊन पडलं बाहेर.
ए जॉन,
ऊन पडलं आता.
जॉनचं काम सुरू आहे. <laughs> जॉन ऐ
चला चला.
ते नाही तर पायथी मागं करू.
पाहत नाही ते. नाही मग आलाच नाही मग.
कोण?
त्याच्याकडे मोबाईल होता. नाही म्हणून आलाच नाही फोन का तुझा. फोन पाहा.
हो.
व्हॉट्सअप नाही आमच्या मोबाईल व्हॉट्सअप याच्यात नाही म्हणलं.
व्हॉट्सअप घ्यायचं होतं ना मग.
घेतलं पाहिजे मोबाईल त्याच्याकडे असते.
पाहिजे कसं मॅसेज गिसेज करते माणूस,
हं.
म्हणजे डायरेक्ट फोन लावायचं काम नाही ना.
हो.
पाहिलं 5 मिनिटातच वर आला.
हो.
मोराचा आवाज यायला लागला.
हो. ते काढा माझ्या निघे बरोबर मग फोटो.
नाही का?
कसं
थांबा काढते.
हो.
तर मग ते चांगले वाटतात एकदम हिरवंगार असं.
आता काय ब्लाऊज शिवत नाही तुम्ही?
शिवते मी.
शिवता का?
हां, पण आता सध्या समजा 15-20 दिवस थांबते जरासं बरं वाटोस करून.
हो. हो.
मी माझे कापून ठेवलेले आहेत ना.
असं का?
हां, आता आईचे आहेत काय माझे आहेत.
हो हो, बरोबर बरोबर. शिवतच नाही लवकर मग.
बाहेर टाका वाटत नाही तर.
नाही हो, बाहेर बाहेर देतच नाही बाहेर.
हं. देतच नाहीत लवकर.
ते शिवायचं काम होतं देत नाही.
आणि ते आता माझी मला सवय झाली ना, तर मी टाकत नाही बाहेर.
हो. नाही टाका तुमची शिवता तुम्ही चांगलं.
हं.
आता दिवाळीला गेली तर चांगल्या चांगल्या साड्यावरची दिवाळीची.
हो ना, ते ब्लाऊज आहे.
हं. भावाने घेतली नेटची.
हो.
त्याने 3000ची घेतली मस्त.
हं.
तिच्यावरचं राहिलं. मी एक घेतली, माझ्या राहिलं.
हं. साडी मग आता आला का चांगला?
हां, आता लय मस्त आलं.
आता निघला पुढे उजेड निघाला.
हो, नाही वाटत पण एवढं.
सकाळी मग कितके लांब जाते.
हां, आणि ते आज बुटाने मला काहीच नाही वाटायला लागलं, नाही तर काल लय टोंगळे दुखू लागले मग.
हो ना. हं. शिल्लक तुमचं वजन लय कमी होतं.
हो, पण कमीच करायचं ना, त्याच्यामुळे तर मी प्रयत्न करायला आता.
डॉक्टर सांगून सोडा का तुम्हीच सोडा का असं?
नाही नाही, मग पोटात लिव्हरचा त्रास आहे ना मला.
हं. असं का?
लिव्हरवर सूज आहे माझ्या.
पोटाच्या का?
हां, तर मग डॉक्टरनं सांगितलं वजन कमीच करावंच लागते म्हणून तुम्हाला.
बरं. हं. दोन टाइम चहा म्हणला असेल तर संध्याकाळी.
हो, मग आता आपल्याला काय तेवढंच त्या औषध त्या औषध गोळ्या खाल्ल्यापेक्षा बरं नाही का?
हं, घरी काय काम नाही काय नाही. हो. एका डोस पूर्ण घ्यायचा एक महिना आणि करायचं.
हं.